Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news 24च्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. भर बाजारपेठेत तरुणावर हल्ला, लोकसेवा हॉटेल समोर घडली घटना, घटनास्थळी कोतवाली पोलीस दाखल. शहरात कापड बाजारात आज दिनांक 16 मे रोजी भर दुपारच्या सुमारास 5 ते 6 जणांच्या टोळक्यांकडून प्रशांत काळे उर्फ रॅम्बो राहणार मंगलगेट या तरुणावर जुन्या भांडणाच्या कारणातून हल्ला करण्यात आलाय. सदर हल्ल्यामध्ये हा युवक गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तर हल्लेखोरांचा शोध कोतवाली पोलीस घेत आहेत. सदर घटना घडल्यानंतर कापड बाजार रोड, तेलीखुंट चौक, लोकसेवा हॉटेलच्या बाहेर कोतवाली पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Second hand car घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.